ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगाव येथे पैलवान अमृता पुजारी हिचा सत्कार, बंडगर परिवाराच्या वतीने एकावन्न हजाराचा चेक देत केला सन्मान. उदगावमधील बिरदेव मंदिर येथे आज गुरुवारी सकाळी अकरा वाजता शिरोळची जिल्ह्यातील प्रथम महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची विजेती पैलवान अमृता शशिकांत पुजारी हिचा सत्कार करून तिला रामभाऊ बंडगर परिवाराच्या वतीनं रोख रुपये एकावन्न हजाराचा चेक प्रदान केला.
नव्या कर्तृत्वाला, कलागुणांना वाव देणारं कुटुंब म्हणजे रामभाऊ बंडगर असं जणू एक समीकरण झालं आहे. आपल्या मुलाला परदेशामध्ये वैद्यकीय उच्च शिक्षण देऊन या सामान्य कुटुंबाने एक आदर्श निर्माण केला. एवढ्यावरच न थांबता समाजामध्ये अनेक असे नवनवीन कर्तृत्व, व्यक्तिमत्व उदयास येत आहेत. त्यांचा सन्मान करणे तसेच त्यांचा आदर्श नव्या पिढीने स्वीकारणे यासाठी या कुटुंबाची, विशेषतः रामभाऊ यांची धडपड सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून प्रथम महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची विजेती पैलवान अमृता पुजारी हिचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यासाठी ग्रामस्थ आवर्जून उपस्थित होते. यावेळी समस्त धनगर समाज, श्री बिरदेव तरुण मंडळ व तालीम मंडळ, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, उदगावातील सर्व तरुण मंडळे व ज्येष्ठ नागरिक, कदम गल्ली महिला मंडळ, उदगाव पत्रकार संघ, पोलीस पाटील उदगाव यांच्या वतीनं अमृताचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन प्रकाश बंडगर, स्वागत यशवंत भानुसे, प्रास्ताविक अमोल पुजारी, आभार रामचंद्र बंडगर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संतोष बिडवे, उदगाव.